एकत्र येऊन काम करताना दिसली आणि त्याच्याकडे.
विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये काय स्थिती राहिली? संघानं खूप मोठी ताकद तिथे लावली, त्या संघाचा परिणाम काही दिसतो का? जो माझ्या हातात जी आकडेवारी आहे त्याच्यानुसार वर्ध्यामध्ये अडुसष्ट टक्के मतदान झालंय, भंडाऱ्यामध्ये पासष्ट टक्के, इथे या भागामध्ये नागपूरमध्ये एकोणसाठ टक्के मतदान झालेलं आणि गोंदियामध्ये पण चांगलं झालं. म्हणजे साधारणतः साठ टक्क्याच्या पुढे हे मतदान आपल्याला पाहायला मिळते आणि गडचिरोलीमध्ये ॲज युजल बहात्तर टक्के मतदान झालेलं आहे. जो मुद्दा संविधानाचा मांडला प्रसेनजित यांनी, तो तुम्हाला पटतो का? कारण नागपूरमध्ये राहुल गांधी यांनी प्रचाराची सुरुवातच मुळात संविधान संमेलनानं केली होती. हा मुद्दा महत्वाचा आहे की सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा विदर्भामध्ये महत्वाचा आहे, जो सगळीकडे शेतकरी या पिकाचं उत्पादन घेतात, त्याला नीट भाव मिळाला नाही आणि नंतरच्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं की हा सोयाबीनचा मुद्दा खूप मोठा झाला आणि आज राज्यामधले जे टॉप पाच मुद्दे आहे, ज्या मुद्द्यांभोवती महाराष्ट्राची निवडणूक फिरते, त्यातला सोयाबीनचा मुद्दा हा अत्यंत महत्वाचा आहे आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा तोच मुद्दा शेतकऱ्यांसाठी महत्वाचा ठरला. मंगेश,
जे पॉईंट दिले ते अगदी बरोबर आहे. मी पूर्व विदर्भाबद्दल जर बोलायचं झालं तर जसं राहुल गांधींपासून मी आता सुरुवात करतो की राहुल गांधींची संविधान सभा झाली होती, पण ती काँग्रेसने आयोजित केली म्हणजे नंबर वन. त्या नागपूर आणि विदर्भातल्या ज्या काही सामाजिक संस्था आहेत ज्या या क्षेत्रात काम करतात त्यांनी ती आयोजित केली होती. राहुल गांधींना इन्व्हाइट केलं होतं. ती काँग्रेसची ऑफिशियल सभा नव्हती. पण त्या सभेनंतर जो इको निघाला
बरोबर आहे, पण तरी सुद्धा ती त्यांना पूरक ठरणारी होती. हा,
त्या हा त्या सभेनंतर जो इको निघाला की ही अर्बन नक्षल्सनी आयोजित केलेली सभा आहे असा आरोप देवेंद्र फडणवीसांनी केला. हे बघा की लोकसभेमध्ये च्या इलेक्शनला चारसो पार कशा करता याचं उत्तर भाजप देऊ शकलं नाही, त्याला काँग्रेस आणि बाकी पक्षांनी जोडलं, संविधान बदलणे केली, हे कुठेतरी समीकरण जुळलं. आणि डीएमके फॅक्टर ज्याला आपण म्हणतो की दलित, मुस्लिम आणि कुणबी फॅक्टर, ज्याला विदर्भात सगळ्यात महत्वाचा हा फॅक्टर आहे, तीन फॅक्टर, या तीन फॅक्टर पर्यंत पद्धतशीरपणे काँग्रेस आणि विशेषतः शरद पवारांचं त्याच्या मागचं ब्रेन होतं, हे पर्क्युलेट करण्यात आलं की मोदींना चारशे सीट्स कशा पाहिजे, टू थर्ड मेजॉरिटीपेक्षा जास्त ऍब्सोल्यूट मेजॉरिटी म्हणतात त्याला, जी याच्या यापूर्वी फक्त नेहरूंना मिळाली होती, नेहरूंच्या नंतर कोणालाही इतकी ऍब्सोल्यूट मेजॉरिटी मिळाली नाही, इंदिरा गांधींना मिळाली होती, त्यांनी इमर्जन्सी आणली होती. तर या ऍब्सोल्यूट मेजॉरिटीमुळे संविधान बदलणार भाजप, कॉमन सिव्हिल कोड आणणार आणि अनेक गोष्टी बदलणार ज्या असं आरक्षणावर हात लावला जाईल असा प्रचार करण्यात आला आणि तो यशस्वी ठरला. म्हणून विदर्भातले चित्र असं झालं की भाजपला केवळ दोन जागा मिळाल्या दहापैकी आणि एक सीन, अशी अशी परिस्थिती निर्माण झाली. पण आता विधानसभेच्या इलेक्शनला यांनी तोच प्रचार करायचा प्रयत्न केला, पण जसं सर म्हणतायत की तसं झालं नाही आहे, कारण की मतदार थोडाफार समजूतदार आहे इथला की विधानसभेच्या इलेक्शनला संविधान बदल हा होत नाही, हे समीकरण कुठेतरी जुळत नाही. मग कोणते मुद्दे होते? सगळ्यात मोठा मुद्दा इथला एक, मी तुम्हाला दोन इलेक्शन्स मागे नेईल. दोन हजार चौदाचं इलेक्शन भाजपना सगळ्यात जास्त सीट्स विदर्भात मिळाल्या, त्या वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावर हे कोणीही नाकारू शकत नाही. स्वतः सुधीर मुनगंटीवार भाऊ नाकारत नाहीत, स्वतः देवेंद्र फडणवीस नाकारणार नाहीत आणि भाजपचे कोणतेही नेते, इव्हन स्वतः नितीनजी गडकरी हे नाकारणार नाहीत. तेव्हा दोन हजार चौदा मध्ये वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावर भाजपने निवडणूक लढवली आणि पंचेचाळीस जागा विदर्भात घेतल्या होत्या. दोन हजार एकोणीसला फटका बसला, कारण की जे आश्वासन विदर्भाचं दिलं होतं ते पूर्ण झालं नाही. यांनी दोन हजार एकोणीसला विकासाचा मुद्दा आणला की विदर्भाचा आम्ही इतका विकास करू की तुम्हाला वेगळ्या राज्याची गरज पडणार नाही. मुख्यमंत्री पद विदर्भाकडे होतं, ऊर्जा मंत्री पद विदर्भाकडे होतं, अर्थमंत्री पद विदर्भाकडे होतं, पण तरी सुद्धा काँग्रेस तिथे उभे राहिली. काँग्रेसनी कमबॅक केलं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला. आणि आजची जी सिच्युएशन आहे, दोन्ही पक्ष म्हणजे काँग्रेस आणि भाजप हे छत्तीस जागांवर नेक टू नेक फाईट करतायत आणि
आणि एकोणीस मध्ये कमी, एकोणीस मतदारसंघात महायुती.
महायुती. हे जे चित्र आता आहे, दोन्ही पक्ष आज आता एका समान पातळीवर आलेले आहेत. म्हणून इथे सगळ्यात जास्त सगळ्या आमदारांना टार्गेट दिलं होतं की लाडकी बहीणचे सगळ्यात जास्त इन्व्हॉल्वमेंट करा. परिणाम तुम्हाला दिसतो आहे, बल्लारपूर जिथे सुधीरभाऊ मुनगंटीवार पंचेचाळीस हजार मतांनी मागे होते, आज त्यांच्या मतदारसंघामध्ये एक्क्याऐंशी टक्के महिलांचं मतदान झालंय, जे लोकसभेला नव्हतं. हे चित्र आपण थोडं एक एक जे की पॉइंट्स आहेत, साकोली सारखा मतदारसंघ जिथे नाना पटोले उभे आहेत
पण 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 सुधीर मुनगंटीवार यांच्या बल्लारशा मत, मी पण तिकडे चंद्रपूरला गेलो होतो त्यांची मुलाखत घ्यायला. डॉक्टर अभिलाषा गावतुरे या तिथल्या उमेदवार आहेत आणि संतोष रावत हे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत.
काँग्रेस,
काँग्रेसची बंडखोरी सुधीर भाऊंना फायदेकारक ठरेल. अभिलाषासाठी महिलांनी मतदान केलं जाऊ शकतं एक स्त्री अस्मिता म्हणून?
नक्कीच होईल, नक्कीच होईल. कारण की एक बघा की भाजपनी एक स्ट्रॅटेजी खूप चांगल्या पद्धतीने राबवली, जिथे नेक टू नेक फाईट आहे तिथे ट्रायंग्युलर फाईट होऊ दिली नाही. म्हणून ते छत्तीस मतदारसंघ असे आहेत की जिथे neck to neck one to one Bhajap आणि काँग्रेस आहे. आणि जिथे त्यांना वाटतंय की काही शिंदेच्या जागा आहेत किंवा अजितदादांच्या जागा आहेत किंवा स्वतः भाजपच्या जागा आहेत की ज्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या इम्पॅक्टमुळे जिथे लीड कमी होती तिथे ट्रायंग्युलर फाईट आहे, चौरंगी फाईट आहे, जिथे तिसरी आघाडी उभी आहे, जिथे बसप आहे, वंचित बहुजन आघाडी आहे किंवा बंडखोर उभे आहे.
अगदी जी
ही त्यांनी पद्धतशीरपणे मतविभाजन कसं होईल, काँग्रेसचं मत कसं विभाजित होईल, इव्हन काँग्रेसने देखील हा प्रयत्न केलेला आहे. जिथे भाजप जास्त आहे तिथे सुद्धा काही बंडखोर उभे आहेत. फार उदाहरण देतो मी तुम्हाला, रामटेकची जागा, रामटेकला राजेंद्र मुळक बंडखोर म्हणून उभे आहेत.
ही जागा फार महत्वाची, जिथे आशिष जयस्वाल आज अडचणीत येतील त्याच्यामुळे, कारण की राजेंद्र मुळकांचं नाव आहे, काम आहे, चेहरा आहे, एक व्यक्तित्व म्हणून त्यांना ओळखला जातं. ही जागा शिंदेना प्रॉब्लेम मध्ये येईल. अशा अनेक जागा आहेत की जिथे ट्रायंग्युलर फाईट होते आहे, पण जे मुद्द्यांचं जर
हो, पण तिथे तिथे झालं काय, त्यांना निलंबित केलं गेलं आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या आमदाराला सुद्धा तिथे खूप फटका बसण्याची शक्यता आहे राजेंद्र मुळकमुळे. सोलापूरमध्ये सुद्धा तोच प्रॉब्लेम झाला.
तोच प्रॉब्लेम.
धर्मराज काडादे यांना अचानक सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी पाठिंबा देऊन ठाकरे गटाला झटका दिल्याचं आपण पाहतो.
पण तुम्हाला सांगतो नाही.
आपण सुभाष शिर्के यांच्याकडे जाऊ. बराच वेळ त्यांनी सगळ्यांची चर्चा ऐकून घेतली.